आमदार शरददादा सोनवणे, संतोष नाना खैरे, आदरणीय बाबूभाऊ पाटील, विकास नाना तोडकरी, सत्यशील दादा शेरकर, संतोष दादा वाजगे, एकनाथ शेठ शेटे, टी.के. भुजबळ साहेब, अशोकजी पाटील आणि अजित भाऊ वाजगे यांच्या शुभ हस्ते शेवटची कुस्ती लागते. थांबा. आणि 2,51,000 रुपये इनाम, टाळ्या करा जरा.
मागे एकमेकांना हा फोटो तो फोटो बघ.
सर्व शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. ओंकार ग्रुपच्या वतीने माझ्यासाठी 500 रुपये बक्षीस. राष्ट्रवादी युवा नेते आकाशभाऊ खैरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस. अमर प्रतिष्ठानच्या वतीने महाराष्ट्र केसरी राक्षेवाडी गावचा सुपुत्र, पुणे जिल्ह्याचा अस्सल हिरा आणि मानाचा तुरा. अहो, 40 वर्षानंतर वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवलं खुल्या गटात. टाळ्या वाजवा. आणि आता पुणे महानगरपालिकेमध्ये क्लास 1 क्रीडा अधिकारी, शासनानं डायरेक्ट नियुक्ती. आणि संत कुमार दिल्लीचा पैलवान, तोही त्याच तोलामोलाचा. टाळ्या करा. 2,51,000 रुपये इनामाची कुस्ती. पंचमान महाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुंजार, त्याचप्रमाणे अनिल भाऊ मेत्रे आणि त्याचप्रमाणे नरसोडे सर. कुस्ती सुरू होते. अलगीवाले आणि आमदार साहेबांनी तळमळीने सांगितलं, खाशाबा जाधवांचा वारस आम्हाला तयार करायचा आहे आणि तो तयार करण्यासाठी अशा कुस्ती मैदानच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळत असते. कुणीतरी येणाऱ्या भविष्य काळामध्ये याच मातीतून महाराष्ट्र केसरी होणार आहे, हिंद केसरी होणार आहे, कुणीतरी ऑलिम्पिक होणार आहे. याचसाठी केला होता अट्टहास. आजूबाजूला नजर फिरवा, माणसाला माणूस भेटला, डोक्याला डोकं भेटला. अरे बाप रे बाप, पटावरती पट. ओ पापण्या तेवढ्या मिटू नका. शिवराज राक्षे. एका शिवराज राक्षे विजयी. बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.